बघा, सहा टक्के साखरेचे प्रमाण असलेल्या आठ लिटर पाण्यात किती पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणात साखरेचं प्रमाण दोन टक्के होईल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न सोडायचा कसा सर? सहा टक्के साखरेचं प्रमाण असलेल्या आठ लिटर पाण्यात, म्हणजे हे जे आठ लिटर पाणी म्हणजे हे द्रावण आहे, या आठ लिटर पाण्यामध्ये साखरेचं प्रमाण सहा टक्के म्हणजे किती साखर हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. एकूण द्रावण आठ लिटर, याच्यामध्ये साखरेचं प्रमाण सहा टक्के म्हणजे किती साखर बाबा हा प्रश्न. आता आठ गुणिला सहा टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांका सहा छेद शंभर अशी. आठ आणि सहा यांचा गुणाकार आठ सकम अठ्ठेचाळीस छेदस्थानी शंभर आणि हा भाग जातो शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस लिटर. हे सध्याचं प्रमाण साखरेचं, साखरेचं सध्याचं प्रमाण, साखरेचं सध्याचं हे प्रमाण आहे. आता गणित काय म्हणते की या द्रावणात किती पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणात साखरेचं प्रमाण दोन टक्के होईल. हे सध्याचं या साखरेचं प्रमाण शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस डाव्या बाजूने मांडा. उदाहरणार्थ पाणी ओतून तयार होणार किती पाणी ओतावं असा शब्द प्रयोग, म्हणजे नवीन पाणी ओतून तयार होणार नवीन द्रावण, त्याची धारकता यक्स आहे असं समजायचं. हे नवीन द्रावण उदाहरणार्थ यक्स, किती पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणात साखरेचं प्रमाण दोन टक्के होईल असा प्रश्न विचारला. इथं गुणीला दोन टक्के, लक्ष द्या. आता ही मांडणी अशा पद्धतीनं करा आणि याला सोडवा. यक्स गुणीला दोन टक्क्याची मांडणी दोन छेद शंभर अशी. तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे जसं की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते. समोर हे नवीन द्रावण, ज्याच्यामध्ये पाणी ओतलं, लक्षात घ्या. आता हा गुणाकार अठ्ठेचाळीस असा छेदस्थानी दोन समोर एक्स, हे चोवीस लिटर मध्ये उत्तर प्राप्त झालं. मात्र हे एकूण द्रावण प्राप्त झालं, नवीन द्रावण, यासाठी हे आम्ही चलपद एक्स वापरलो. पाणी किती ओतलं द्रावणात, हे जे मुख्य उत्तर आहे प्रश्नाचं उत्तर काय, हे नवीन द्रावण सापडलं चोवीस लिटर, याच्यामध्ये पूर्वीचं पाणी आहे आठ लिटर. मग हे पूर्वीचं आठ लिटर असलेलं पाणी लेकरांनो वजा करा, ही वजाबाकी सोळा आठ चोवीस, ही वजाबाकी म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर. किती पाणी ओतावं तर सोळा लिटर पाणी ओतावं म्हणजे नवीन द्रावणात साखरेचं प्रमाण दोन टक्के होईल. सोळा लिटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थातच विविध प्रश्नांचा सराव एक वेगळंच अंगी बळ, ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्याचं कार्य करतो, ज्यामुळे यश सहजरित्या हस्तगत करता येते. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. गुणोत्तर प्रमाण मिश्रणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.